नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची राहणार आहे. बघा, संजय गांधी निराधार योजनेमधील लाभार्थी यांना 2500 रुपये जो महिना आहे वाढीव अनुदान हे मिळणारच आहे. आणि त्याचबरोबर आता जे निराधार बालकं आहेत यांच्यासाठी सुद्धा एक योजना नवीन सरकारनं चालू केलेली आहे आणि त्याबद्दलची सविस्तर माहिती आपल्याला आदित्य तटकरे यांनी यांच्या ट्विटर हँडलवरून दिलेली आहे. त्याचबरोबर याचा शासन निर्णयसुद्धा आलेला आहे. मी तुम्हाला शासन निर्णयसुद्धा दाखवून देणार आहे. बघा, कुण्या कुण्या गावांमध्ये, खेड्यापाड्यांमध्ये, शहरांमध्ये जे काही अनाथ मुलं असतील, निराधार मुलं असतील, ज्यांचं की वय 0 ते 18 वर्ष वयापर्यंत जे असतील, बघा मी काय सांगत आहे, 0 ते 18 वर्षापर्यंतचे जे मुलं निराधार आहेत, असहाय्य आहेत, अनाथ आहेत, ज्यांना आईवडील नसतील, ज्यांचे आईवडील काही कारणांमुळे मृत्यू पावलेले असतील किंवा मग वडील मृत्यू पावलेले असतील, आईच असेल, आई मृत्यू पावलेली असेल, वडीलच असेल, तर अशा निराधार जे मुलं आहेत यांना आता सरकारकडून 2250 रुपये प्रति महिन्याला त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहेत. तर तुम्ही बघू शकता आदिती तटकरे यांचं जे ट्विटर हँडलवरून त्यांनी जे सांगितलेलं आहे माहिती, यामध्ये काय लिहिलेलं आहे बघा. निराधार बालकांना महायुतीचा आधार, निराधार बालकांना महायुतीचा आधार. त्याचबरोबर बघा, महाराष्ट्रातील अनाथ, निराश्रित, निराधार, बेघर, संरक्षण व निवाऱ्याची गरज असलेल्या 0 ते 18 वयोगटातील मुला-मुलींना संस्थेत दाखल करण्याऐवजी पर्यायी कुटुंब उपलब्ध करून देणे, या संस्थेतील वातावरणाऐवजी कौटुंबिक वातावरणात त्यांचे संगोपन व विकास घडवून आणणे ह्या मुख्य उद्देशाने महाराष्ट्र शासनाच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना राबवण्यात येते. मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मान्यतेने या योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांना प्रतिमहा रुपये 2250 याप्रमाणे लाभ देण्यासाठी व 101.46 कोटीचा निधी थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच की DBT मार्फत या पद्धतीने त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यास महिला व बाल विकास विभागाकडून मंजुरी देण्यात आलेली आहे. तर हे आदिती तटकरे यांचं ट्वीट होतं आणि यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की जवळपास 101.46 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झालेला आहे आणि DBT मार्फत जे निराश्रित बालकं आहेत 0 ते 18 वयावर्षपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये थेट 2250 रुपये प्रति महिन्याला पाठवण्यात येणार आहेत त्यांचं संगोपन करण्यासाठी. तर या योजनेचा लाभ तुमच्या गावात जर कोणी अनाथ बालके असतील, आई नसेल किंवा मग वडील नसेल, तर अशा बालकांना हा जो महिना आहे हा मिळणार आहे. प्रति महिन्याला 2250 रुपये महिना त्यांच्या खात्यामध्ये येणार आहे.
आणि याबद्दलचा शासन निर्णयसुद्धा आलेला आहे. तो शासन निर्णयसुद्धा मी तुम्हाला दाखवून देतो. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तो शासन निर्णय जो आता आपण बघून घेणार आहोत. तर बघा, हाच तो शासन निर्णय आहे. shasan gr हाच आहे. बघा, 4 ऑगस्ट 2025चा हा shasan gr आलेला आहे. सन 2025-26 या चालू आर्थिक वर्षाकरिता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेकरिता लेखाशीर्ष अंतर्गत निधी वितरित करण्याबाबत, म्हणजेच की याचा निधी आलेला आहे आणि हा लवकरच ज्या ज्या मुलांचे कागदपत्र झाले असतील, ज्यांनी ज्यांनी अप्लाय केलेलं असेल त्यांच्या खात्यामध्ये हे जे पैसे आहेत हे टाकण्यात येणार आहेत 2250 रुपये प्रति महिन्याला. तर बघा, प्रस्तावना काय आहे? बाल न्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम 2015 सुधारित अधिनियम 2021. तर महाराष्ट्र राज्याचे बाल न्याय मुलांची काळजी व संगोपन नियम 2018 नुसार अनाथ, निराश्रित, निराधार, बेघर, संरक्षण व निवाऱ्याची गरज असलेल्या 0 ते 18 वयोगटातील मुलामुलींना संस्थेत दाखल करण्याऐवजी पर्यायी कुटुंब उपलब्ध करून देणे या व संस्थेतील वातावरणाऐवजी कौटुंबिक वातावरणात त्यांचे संगोपन व विकास घडवून आणणे या मुख्य उद्देशाने क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना राज्यात सन 1975मध्ये सुरू करण्यात आली आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेच्या सुधारित मार्गदर्शक सूचना वाचा क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये निर्गमित करण्यात आल्या आहेत. त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या सूचनेनुसार सदर योजनेचा लाभ DBT प्रणालीद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यात व संस्थेच्या खात्यात वितरित करण्यात येत आहे. तर बघा, आता लाभार्थ्यांच्या खात्यात म्हणजे आता काही मुलं जे अनाथ असतील, ज्यांचं संगोपन त्यांचे काका, मामा आणि इतर कोणी जे त्यांचे संबंधित व्यक्ती करत असेल तर त्यांनासुद्धा हा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर जे संस्थेत दाखल मुलं असतील, असे जे बेघर आहेत, अनाथ आहेत, निराश्रित आहेत, तर त्यांच्यासाठी या संस्थेच्या बँक अकाउंटमध्ये सुद्धा त्यांचे जे पैसे आहेत 2250 रुपये हे प्रति महिन्याला पाठवण्यात येणार आहेत. तर या महिन्याचे पैसेसुद्धा आलेले आहेत. तर शासन निर्णय बघा काय लिहिलेला आहे. सन 2025-26 या वित्तीय वर्षासाठी मागणी क्रमांक सामाजिक सुरक्षा व कल्याण, समाज कल्याण, बाल कल्याण, बाल संगोपन योजना, संगोपन व काळजी, बाल संगोपन योजनेसाठी स्वयंसेवी संस्थांना सहाय्यक अनुदान कार्यक्रम, सहाय्यक अनुदाने वेतनेतर लेखाशीर्षांतर्गत 101.46 कोटी इतका निधी लाभार्थ्यांच्या खात्यात DBT प्रणालीद्वारे या खालील रकाना क्रमांक 3मध्ये नमूद केल्यानुसार वितरित करण्यात या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, हे जे बालसंगोपन योजना आहे, उद्दिष्ट यांच्या तुम्ही बघू शकता रकान्यांमध्ये सामाजिक सुरक्षा व कल्याण, समाज कल्याण, बालकल्याण, बालसंगोपन योजनेसाठी स्वयंसेवी संस्थांना सहाय्यक अनुदान, सहाय्यक अनुदाने वेतनेतर. आता हे सहाय्यक अनुदाने वेतनेतर जे आहे हे त्या ज्या मुलांचं बँक अकाउंट आहे, ज्या मुलांना दुसरे त्यांचे सोयरे किंवा संबंधित व्यक्ती सांभाळत आहेत त्यांच्यासाठी आहे. तर त्यांच्या बँक अकाउंटमध्ये सुद्धा हा निधी 2250 रुपये या महिन्याचा जमा करण्यात येणार आहे, निधी उपलब्ध झालेला आहे. तर अशा प्रकारे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेमधील जो निधी आहे हा उपलब्ध झालेला आहे, मंजूर झालेला आहे आणि या महिन्याचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत. तर जे काही तुमच्या गावामध्ये निराश्रित अनाथ बेघर मुलं असतील त्यांच्यासाठी हा पैसा आलेला आहे. त्यांचे जे काही अप्लाय त्यांनी केलेला असेल किंवा कुणी त्यांचे जे सोयरे संबंधी असतील, काका मामा, तर यांनी अप्लाय करून या योजनेचा लाभ घेऊ शकता. आणि त्याचबरोबर हा जो निधी आहे अप्लाय केलेला असेल तर या महिन्याचा निधी आलेला आहे, त्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. त्याचबरोबर जे काही संस्थेमध्ये दाखल असतील मुलं मुली त्यांच्याकरितासुद्धा हा निधी आलेला आहे आणि त्यांच्या संस्थेच्या नावावर जे काही बँक अकाउंट असेल त्या अकाउंटमध्ये सुद्धा हा निधी टाकण्यात येणार आहे, वर्ग करण्यात येणार आहे. तर मंडळी, मला एवढंच सांगायचं आहे की हा जो निर्णय आहे शासनाचा हा खूप चांगला निर्णय आहे सर्व निराश्रित मुला मुलींसाठी. आणि तुमच्या गावांमध्ये, शहरांमध्ये जर असे मुलं मुली असतील जे की तुमच्या जवळपास असतील, ज्यांचे आईवडील किंवा मग आई नसेल किंवा मग वडील नसतील, तर त्यांच्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे. तुम्ही हा निर्णय त्यांच्यासाठी त्यांच्यापर्यंत पोहोचवा. त्यांना या निर्णयाचा, ही जी योजना आहे या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही त्यांना सांगू शकता. तर अशा प्रकारचा शासन निर्णय आलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.